Hi hello guys, welcome to welcome back to my channel. <laughs> Yes, तर अ, मी परत फिरायला जाते आणि आता माझी रात्रीची ट्रेन आहे, बट आधी मी माझ्या घरी जाणार आहे कारण श्रावणी येणार आहे आणि माझ्या नखांची अवस्था खूप अस्ताव्यस्त नखं झाली आहेत माझी आणि हळद वगैरे लागून जेवण बनवताना ती खूप पिवळी वगैरे झाली आहे. तर मग माझं झालं की पार्टी शार्टीचा माहोल आहे, तर श्रावणी जरा ये आणि माझ्या नखांना सुंदर बनव. श्रावणी आली आहे घरी, म्हणजे अ, काळा चौकीला, आणि आता मी तिकडे जाते. मला खूप लेट झाला आहे, नेहमीप्रमाणे मी उशीर करते तसंच उशीर झालाय मला आजही. पोहोचली आता मी. आगे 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 सीधा जाके राईट साइड में. येस, तर येस, पुढे भेटू आपण, घरी जाऊ आधी.
काय फायदा, एक्स्ट्रा एक्स्ट्रा स्मॉल आहेत ते.
ओके
दोन एकत्र करून घालावे लागले, एक ह्याला एक ह्याला.
ओके
त्याला काढ, त्याला काढ.
हाय हॅलो गाईज, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. आणि मी जसं सांगितलं तसं आम्ही आमचा अख्खा ग्रुप चाललो आहोत मालवणला. अकराची आमची ट्रेन आहे आणि आम्हाला आम्ही असं विचार केलेला, ठरवलेलं असं की साडेनऊपर्यंत आपण स्टेशनला पोहोचू, पण साडेदहा झाले आहेत तरी आम्ही अजून गाडीत आहोत आणि आम्ही ऑन the way आहोत. अं, त्यामुळे सध्या तरी सगळं विचार केलेला तसंच घडतंय. तर आता स्टेशनला जाऊन मग पुढचं बोलू. आणि अचानक एक सायलेंट झालाय आधीचा.
कारण की आम्हाला तुझ्या लग्नाला येताना जो अडथळा दिसला होता तसं
आ- आ-
तो आता दिसतोय.
मला, हा, म्हणून आम्ही दोन मिनिटं थांबलो की ट्रकवाला काय करतोय.
थांबलोय.
आणि मी एक आत्ताच अनाउन्समेंट करते, एकही व्हिडिओ डिलीट नाही होणार आहे, एकही फुटेज डिलीट नाही होणार आहे. बोलताना तोंड सांभाळून बोलायचं, माझ्या ह्याच्यात नाहीये व्लॉग. मी अख्खाच्या अख्खा जसा तसा लोकेशन सहित टायमिंग सहित टाकणार आहे. जे कोण घरी खोटं बोलून आलाय त्यांच्यासाठी जय हिंद. जेवढे चान्सेस होते की ट्रेन मिस होईल, ओ my God, Nikita दादरवर नाही येणार होती तर निकिता इथेच राहिली तर काय करायचं, जिचं जिचं लग्न आहे तिची spinster आहे तीच नसेल तर काय करायचं वगैरे, हे सगळे एक प्लॅन करून झाल्यानंतर आम्ही सगळे आलेलो आहोत, सगळे सेट झाले आहोत बॅगांसहित आपापल्या. नंतर काय, भालेकर रेडी आहे कल्ला करायला.
हो.
काका त्यांची ढेरी घेऊन गेलेत पुढे. तर येस,
अकरा.
तर भालेकर आणि अ, तिची मस्ती हे बघायला तुम्ही रेडी राहा.
चालेल, हो हो, थांबा, फोन करते हा.
अ, काय गौतमी पाटील यांचा आशीर्वाद घेऊन ती निघाली आहे काळा चौकीवरून आणि आता ती नाचायला रेडी आहे. तिकडे पोचल्यावर आम्ही पुढील अपडेट्स देऊ.
तुम्हाला कशी झोप लागते जीन्स?
इकडे एक चर्चा चालू आहे लेडीजच्या, जीन्सवर झोप कशी लागते.
अरे कम्फर्टेबल आहे. हिची तर बघ एवढी टाईट आहे पॅन्ट.
नाही नाही नाही,
म्हणून मी लूज घालून आले.
वेगळं हे करून येणार, म्हणजे घातलंय.
नाही, थांब.
नमस्कार.
ही शेव बनवतात कशी माहितीये काय?
ए, मी पण आणले ती शेव.
हे मला दे ना, मी उपाशी आहे.
आता ती नाही, ती चायनीज चायनीज भेलवाल्याची चांगली.
निकिताला चुना लावल्या आला आहे.
अरे
आम्ही बिचारीला उशीर झालेला, तिने चिकन राईसची ऑर्डर दिलेली आणि तिला व्हेज राईस दिलाय.
मी बोलले तिने माझ्याकडनं पैसे का कमी घेतले? नंतर मी वाचलं
तुला येडा बनवलं.
तिला कळलं असेल तुझं लग्न होतंय.
त्याच्यावरती.
ए ए, ऐका, ए ट्रेन सुटली.
ते चालू काय संबंध?
कशी सुटेल? अकरा नाही वाजले, अर्धा तास आहे अजून.
हल्ली हल्ली ट्रेन.
धक्का मारला असेल.
हे हवा काढली ट्रेनची.
भालेकर,
खाना व्हेज आहे.
मी जस्ट सांगितलं की तू चांगले जोक करतेस. ट्रेनला धक्का मारला असेल, टायर पंक्चर असेल, नाही नाही टायर पंक्चर असेल, ट्रेनचं टायर पंक्चर असेल, असा विनोद करते ही.
ए ती बोलली.
तू आधी खाली उतर.
ऐक ना, बाजूची लोकं
Fifty seven is lower berth ना?
हा.
नीचे ये वाली.
नहीं नहीं, यहाँ पे नहीं है.
We will we will just
Fifty six fifty six.
और अगर पॉसिबल हो आप में से कोई ऊपर चले जाए तो दोनों बेटियों को यही सुला दूं मैं.
बाई
हे डीजे लागलाय.
बाई, बाले भालेकर फर्स्ट टाइम एसी मध्ये बसली आहे. भालेकर, एसी चालू झालाय.
ए, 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 सोनाली,
तिथे लागले.
सोनाली, सोनाली, हे नको टाकू, मला लाज वाटते.
शेअर करेल सगळ्यांनी बघा. ज्या कॉन्फिडन्सनी तो माईक दिलेस ना तिला. मला आवडला, मला आवडला.
इथेच लाईक्स येत आहेत आपल्याला. चा विषय चालू आहे किसमीचा काय?
ती बोलते माझ्याकडे किसमी चॉकलेट आहे, तुझ्या बाजूला मी नाही झोपणार.
हे घे कापूस. ए बाई मंद.
एक पान टपरीवाली पण बाई आलेली आहे. ए चना चना, चिंगम लेगा क्या?
ए आमच्या इथे बाई, आमच्या इथे ना तवावाला आलेला, तो कसा बोलवता सांगते.
तवा मला ते पन्नास रुपयाचे राजस्थानी ते.
ते मातीचे तवेवाले फिरत होते. तवा घ्या तवा, आमच्याकडे तवा आहे, ह्याच्यावर तुम्ही अंड्याची पोळी करू शकता, हवं तर भाकरी करू शकता, भाकरी झाल्यानंतर त्याच्यावर आमलेट करू शकता. आमलेट
वन टेक संपलाय. बसा.
पन्नास रुपये, पन्नास रुपये एक तवा, पन्नास रुपये.
त्यांना आमच्या आईने फेकून मारला तरी तो फुटणार.
नाक्यावर फिरत होते.
शेव द्या शेव.
अगं मी भरवायला आली, स्वतः खाते.
मी भरवायला आली.
दात घासत नाहीत म्हणून मी नाही भरवत.
भालेकर, पण प्लीज हा, इकडे जातेस.
नको, जेवतो आम्ही.
आता चहा चहा भात टाकू.
भातात टाकून पी असं बोलायचं होतं तुला.
हा अभिचा जोक होता. अभिचा आवडे.
ऐक ना, सांग ना मला काय करू नको.
कसलं?
ते तुला सांगते मी.
साईडला हो ना, घेऊन जातील तुला.
आपण ती व्हिडिओ करू. चला चैया चैया चैया.
ए, मी तुला पाठवलेली ती व्हिडिओ करूया काय आपण?
पण आता नाही, रात्री ठीक आहे.
हम्म.
मी तर जेवल्यावरती दुपारच्या पण दुपारी जेवल्यावरती पण मी चाय पिते.
आम्ही तीन वाजता पण पितो.
आमच्या गावी काय गावच्या घरी आले ना कोण पण, जेवल्यानंतर पण चा- फुटी चहा पितात ते लोक.
फुटी फुटी ना, फ्रुटी बोलायचं का तुला?
फुटी.
फुटी फुटी.
फुटी चहा, ब्लॅक टी.
आमची फॉरेनवरून आले ना म्हणून ती.
कोरा चहा.
समजू शकतो आम्ही.
हा ना? आणि तू जय वकील.
हिला विचारा ना पिटी कशी करतात.
प्रति फॉरेन वरून आली ती.
प्रति शिर्डी असतं आमच्याकडे, प्रति foreign. कधी होणार ट्रेन चालू? अकरा.
तेल लागलाय केसांना, लावू?
भेजा लाव.
नाही.
शिके काही लावतेस का?
उद्या काय करायचं दुपारी आपण?
उद्या दुपारी आपण
दुपारी आपल्याकडे वेळ आहे.
आपण दुपारी फोटो काढूया साडी
एका प्रे सारखं सारखं फोटो काढूया, फोटो काढूया.
साडी काय? साडी.
काहीतरी दुसरं पण करूया तिकडे जाऊन.
मारे.
बघ तरी, स्टोरेज फुल आहे माझं, मी आत्ताच डिक्लेअर करते.
मला साडी कशाला घ्यायला सांगितली मग?
खेळूया आपण क्रिकेट वगैरे.
म्हणत पण मला बघ झालं. तुम्ही हा
नाही, तिच्याने जात नाही आधी तुला तुझ्या
हा जो काही वेळ खपवताय तुम्ही दुसऱ्यांच्या तोंडात.
संपवायसाठी सगळ्यांना
हा व्हेज आहे ना तो, नॉनव्हेज असतं तर बरोबर गेला असता त्यांना.
मग तुम्हाला वाटण्यात आलं बघ तरी.
तेवढं प्रेमाने भरवतं त्याचं काय
हा, तुम्हाला जात नाही आणि तो आम्हाला खपवताय तर सांगा.
मला अजून अर्धा आणून दिला असं ना तर मी तो आता खाऊ शकते.
मग हा संपव ना.
भर भर.
निघ चल.
चाय चाय. नहीं अंकल, खाना खा रहे हैं.
घेऊया का चहा?
मारे तो मेरे
जेवण आधी मग घेऊ ना चाय.
गुलाब जामुन.
गुलाबजामुन ए.
एक दोन
नाही, नको नको.
नको.
छान आवाज मारलात पण.
सँडविच.
आहा, आवडलं.
ए. आमच्या ट्रेन मध्ये चहा बोला, चहा.
त्यांचा इन्सल्ट झाल्यासारखं चाय चाय चाय, गरम चाय. मी धंदा करू शकते ट्रेनमध्ये.
चायचा मग सांगायचं, किटली घेऊन आलो असतो.
मग बरोबर.
काय करायचं, I T department मध्ये आहे ही, बँकेत कामाला आहे चांगला, आणि तिचं म्हणणं काय होतं आता त्यांचा आवाज ऐकून की मी पण चायचा धंदा करू शकते.
वाईट चालू आहे का तुझं? बाई, भालेकर एक शूर माणूस आहे, माहिती आहे तुम्हाला?
मी बारी घेऊन फिरत असते.
नाही, तो एक चहावाला किती फेमस झाला तो कडका, कोण आहे तो?
ते जाऊ दे.
चहा पीत कोण
आमच्या आमच्या ट्रेन मधला आहे तो, रोहा ट्रेन मधला.
लास्ट टाइम आम्ही गेलेलो गोव्याला, तिचा बॉस हिला सोडत नव्हता, ही पळून आलेली ऑफिस.
कोण तरी तो किती फेमस झाला चहा.
त्यांनी हा व्लॉग बघितला ना,
चालेल, माझी इच्छा आहे त्यांनी बघावा.
बघा.
ही एक नंबरची आगाऊ मुलगी आहे. ही रात्रीची टॉयलेटला झाले असं सांगून आईला लॉक करून माझ्या घरी येते मला भेटायला.
काकीना नक्कीच दाखवणार आहे.
आत- अरे आता नाही, मी कडी लावून आले. आता सांगू ना.
अगं काकी चार दिवसात
मा-
संडासात बसून मशरूम काहीतरी सांगते हळूच, पण कॅमेरा फिरवला इकडे.
माझ्याकडे तुला माहिती आहे ना, तुला तुझा वेगळा माईक दिलाय मी, त्यामध्ये
ही एवढी तू एवढी हरामी आहेस ना, मी एवढी कंट्रोल करते ना, काय सांगू.
म्हणजे सगळं क्लिअर ऐकायला येणार आहे.
जाऊन ये बाई, इथेच आहे बाई, इकडेच आहे.
ते लक्झरीवाला ते आपल्याला असं शांत बसायचं असं कोण सांगणार नाही ना.
ए पाणी दे ना ते. आम- आम्हा- आम्हाला बी फोर मध्ये जायचं होतं, आम्ही बी टू मध्ये बसलो.
अंथरुण बिंत्रुण घालून
झोपले.
झोपू दे लोकांना, अंथरुणं घालून.
पद्धतशीर.
अगं पॅक झालं सगळं, इकडे दाखव.
काय गडबड आहे टाकायची की?
सो येस, सकाळचे वाजले आहेत पावणे नऊ आणि आम्ही कुडाळला पोचलो आहोत. कुडाळ स्टेशन आता खूप छान केलं, म्हणजे एअरपोर्टच वाटतं, असं वाटतं, वाटतच नाही की आपण ट्रेनने आलोय. खूप सुंदर केलंय, म्हणजे कणकवलीही इवन, पण मी कुडाळ आज बघितलं. तर येस, आपण निघूया.
चला हो चला गडी.
रिक्षा. आता आम्हाला रिक्षावाल्या काकांना थोडं थोडं कन्व्हिन्स करावं लागणार आहे.
चाललंय.
बॉयफ्रेंड नंतर रिक्षावाल्या काकांना आता ह्या पोरी कन्व्हिन्स करणार आहेत की प्लीज बनी जरा घेशील का,
पण दे
की अं, काका प्लीज आम्हाला आठशे वगैरे रुपये घेतात, तर काका प्लीज आम्हाला पाचशे पासून सुरुवात करावी लागणार आहे.
आता बाहेरूनच जाणार परत वर
त्यानंतर आपल्याला कळणार की काका कितीमध्ये कन्व्हिन्स होत आहेत आपल्यासोबत. येस, प्रवास खूप सुंदर झाला आमचा. झोपा पूर्ण कंप्लीट झाल्यात, म्हणजे माझी तरी. ह्या आपल्या बकरीसारख्या चरत होत्या रात्रभर वेफर, तरी सामान अर्ध हलकं झालं ना.
आम्हाला भूक लागली होती. हा, कारण ते खाली झालं रात्री. खूप चरत होतो.
खूप खाल्लंय काय काय. आता रिक्षावाले काका भालेकर कन्व्हिन्स करायचंय. मालवणी अजिबात बोलू नको, थोबाडीत मारतील आपल्या. चुकीच्या मालवणी अजिबात बोलू नकोस.
येस, चलो बाईस.
गायवर बसून जाऊ काय?
त्यांना वाटलं म्हणजे तू गावची आणि आम्हाला घ्यायला आली, असं
हा
या गायवर बसून त्यांना जाऊ काय कन्व्हिन्स करायला?
फील करव त्यांना.
गायचं तोंड कुठे आहे?
भालेकर,
गायचं तोंड कुठे आहे?
खाली वाकले.
हे बघा, असे जिथे जाते तिकडे माझे मित्र भेटतात मला. <laughs> काय करताय तुम्ही? काय करताय तुम्ही? काय करताय? चला बस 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 बस, चलो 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 चलो. हो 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 हो, अरे बापरे, अरे बापरे, हो हो हो. यस, आपण आता रिक्षा पकडली आहे आणि काका सेवन फिफ्टी मध्ये कन्व्हिन्स झाले आहेत. <laughs> सेवन हंड्रेड मध्ये खूप कन्व्हिन्स केल्यानंतर.
सेवन हंड्रेड
भालेकर, बाय the way मी ओळखच नाही करून दिली, ही माझी लहानपणीची मैत्रीण प्रज्ञा भालेकर आणि ही पण माझी स्कूल फ्रेंड, माझी बेंचवरची मैत्रीण. बेंच म्हणजे आम्ही एका बेंचवर होतो अशी. पनी, मी पनीला खूप स्टोरीज मध्ये वगैरे तुम्ही बघितलं असाल माझ्या. येस, तर आमची शाळा सुटून झाले आम्हाला एक आठ नऊ वर्ष झाले असतील.
नाही, जास्त झालं, बारा वर्ष.
बारा वर्ष? काय वेडी आहेस का भालेकर? दोन हजार पंधरा मध्ये दहावी पास आउट झालो आपण.
पंधरा, दहा, दहा, दहा. तेच दहा वर्ष.
दहा वर्ष, दहा वर्ष झाली एक आणि आम्ही स्टील अजूनही फिरतो एकत्र. तुमचे पण असे शाळेतले मित्र आहेत का?
नजर ना
त्यांना सांगा की बघा हे लोक जातात फिरायला आणि तुम्ही काय करताय, आपण पण काहीतरी प्लॅन करूया असं वगैरे जरा बोला. माझ्या मैत्रिणी बघा, एकदा फोन केला की लगेच नाचायला रेडी होतात, चला चला जाऊया जाऊया जाऊया. ही तर कॉलेजवाल्यांना बंद, सॉरी कॉलेज नाही काय ऑफिस, ऑफिसवाल्यांना येड्यात काढून येते.
काम
खाली जाऊन आली आहे, डायरेक्ट येते कुठे? गोवा. भालेकर, या टाइमला तू ऑफिसवाल्यांना व्यवस्थित तिने पत्र वगैरे लिहून आली आहे ती ऑफिसमध्ये.
नाही, आता मी खरं सांगून आली. ती बघ कशी बघते.
असं सगळं आहे. फायनली कोकणातला प्रवास सुरू झाला. वळणावळणाचे रस्ते, नारळी सुपाऱ्यांची झाडं आणि कोकणात येणारी शांत हवा, हेच तर अनुभवायला कोकणात आलेलो. हे तर फक्त ट्रेलर होतं, पिक्चर तर आत्ता सुरू होणार आहे, बघाच पुढे.
तिचे डोळे असे.
<laughs>
नीलम ती हात धुवायला गेली, पॅन्टच्या डोळ्यात हात घातला होता.
एका माणसाला काय हवं असतं आयुष्यात? छान मालवणात आलोय.
अं, काका राईस देणार आहे.
इकडे एक द्या आणि इकडे एक द्या एक्स्ट्रा माझ्या.
स्वामीमध्ये आणि एकदम सुंदर जेवण, तांदळाच्या भाकऱ्या आणि बिचारीची खेकडा थाळी आली नाही अजून.
काय रे?
ठीक आहे, पण फॉर the फर्स्ट टाइम जी मुलगी नखरे करते तिने आज चिकन मागवलंय आणि ती आता जेवणार आहे.
तुला मागवलंय? चिकन आहे.
पहिली गोष्ट हिची काय नॉनव्हेज खा व्हेज खाणार होती, आता नॉनव्हेज वर आली.
हो हां, हिचा शनिवार होता काही तासापूर्वी.
शनिवार शनिवार होता.
आम्ही मेन्यू द्यायला सुरुवात केली, बोलते बाई
अचानक रविवार उगवला.
अचानक रविवार आला.
माझ्या मैत्रिणीला. ए अ, कोणाला भाकरी हवी असेल तर घ्या
ती कुठची झाली?
आणि सुरू करते आता.
माझ्याकडे.
अरे आपलीच आहे भाल्या, सुरू कर.
का? मोठी आहे बघ.
यार तुम्हाला लाज वाटू द्या, माझ्यासाठी थांबा
चष्मा लाव आणि व्यवस्थित काटे काढ.
हा जास्त
का ए पहिली गोष्ट पहिली गोष्ट
तिसऱ्यांमध्ये काटे नसतात. सुरमई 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 मागवली आहे आपण.
हा का तो जास्त आला.
हे घाटावर आले रे.
काय भालेकर, तुला कसं वाटतंय एवढं सुंदर जेवण बघून? नॉर्मल बोल, असं हातात नाही.
मला तर पाणी सुटतंय तोंडाला.
दाखव.
तोंडाला बोलली.
एवढं शांत बोलते, एवढं शांत बोलते की मला विश्वासच झाला ना भालेकर बोलते.
आता मला खाण्या तू म्हणजे ब्लॉग सोड तू.
जे जीभ लपलपली तिची.
मला जेवायचं आहे.
यार कॅमेरा नको करू.
मी अं, खेकड्याची वाट बघते असा
लग्नातले असेल. हो ऍक्च्युली.
चालत येणार आहे तुझ्याकडे तो.
ओढायला,
तो नुसताच ही न खाता तो आम्ही सगळे खाणार आहोत खेकडा. चलो बाय बाय. येस, आपण सुरू करूया. पनी तू पण खा, आम्ही पण खातो. जवळा पहिला घास जवळ्याचा सुंदर, पण व्यवस्थित हात लाव.
कारण भाकरीवर जवळा मस्त लागतो.
भाकरीबरोबर ओला जवळा आहे आणि तो पण सुंदर लागतो, प्रश्नच नाही.
त्यांच्याकडनं हे नंतर सॅलड पण मागवा. मला सॅलड प्रचंड आवडतं.
सलाड खायचं असतं जेव्हा आपण फिश खातो, कारण सलाड थंड असतं. मालेकर मास्क मारायला नाही बसवलंय तुला. चला बाय, आम्हाला जेवू जा. हाय गाईज, तर आम्ही सकाळीच पोहोचलोय आणि सी वाव येस, तर असा मस्त सी व्ह्यू आम्हाला रूम मिळाला आहे. म्हणजे आम्ही सांगितलंय, हे ओळखीचे आहेत दादा. तुम्हाला जर मालवणमध्ये यायचं असेल आणि राहायचं असेल तर इथे खूप सुंदर, तुमचं नाव काय आहे? साई कृपा, साई कृपा आहे नाव. कोळंबात आहे हे. नाही साई, हां साई कृष्णा नाव आहे आणि कोळंबात आहे हे, कोळंब म्हणून आहे मालवणात. तिकडे आम्ही थांबलो आहे. खूप सुंदर रूम्स आहेत, स्वच्छ आहेत आणि जे हवं ते आणून देतात आपल्याला. तर असं सगळं आहे. सगळ्या मुली कबड्डीच्या मॅचला चालल्यासारखे एक सगळ्यांनी कपडे घातले आहेत. इवन मी पण नाही दिसत आहे, ठीक आहे, बट येस आता आम्ही चाललोय समुद्रावर. What a view.
काय भालेकर, तुला कसं वाटतंय?
खूप मस्त.
भालेकरने एक जो काही वन पीस घातलाय, सुंदर मुलगी,
लालपरी अगं खाली पडली.
सगळ्यांना शी झाल्यासारखे एक सगळे असे असे करतायत. भालेकर एक डान्स होऊन जाऊ दे. तुम्हाला माहिती असेल माझ्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये भालेकर खूप फेमस झालेली. भालेकर एक प्लीज गौतमी पाटील होऊन जाऊ दे.
गाणं लाव.
असंच असंच नाच. इथे मला कॉ हे होतं, मग कॉपीराईट्स पडतात आणि पैसे येत नाहीत. खूप टाइमपास आणि तयारी करून आम्ही फायनली समुद्र बघितला. म्हशी, पानगेंडा, मगर सगळं काही दिसत असेल या व्हिडिओमध्ये. आम्ही कशाचीही पर्वा न करता जग, काम, टेन्शन या सगळ्यांना गोळी मारून निवांत व्हायला भेटलो होतो. जगात कितीही मित्र करा पण शाळेचे मित्र हे खरे असतात आणि तसा बॉन्ड मिळणारही नाही. ती काळजी, ते प्रेम, तो विश्वास कुणीच नाही करू शकत. आत्ताच्या स्वार्थी जगात तर दुर्मिळ आहे. बरं, पाण्यात पोहताना वेळेचं भान नाही राहिलं. मात्र भालेकर तीन वाजल्यापासून चला रे निघू, आपल्याला जायचं आहे जुवा बेटावर, सनसेट मिस होईल हे सारखं आठवण करून देत होती. पण चार वाजता काही भांडत भांडत तू जा मी जा करत बाहेर आल्या बाई या सगळ्या बायका. तो प्रवास कोळंब ते जुवा बेट अविस्मरणीय होता. रस्त्यात खूप जास्त फालतूगिरी केली. भालेकरचा बाईक चालवतानाचा ॲटिट्यूडच वेगळा होता. एक वेळ हरवू पण फालतूगिरी सोडणार नाही. मग काय, शेवटी मी, परब आणि पनी थांबलो एकदाचे भजी खायला रस्त्यात. भजी आणि चहाचा आस्वाद घेत भालेकरची आणि नीलमची वाट बघितली. पोरी काय ऐकतायत त्या, कोल्ह्यांची भीती घातली मी रस्त्यात, कोल्हे लागतील तरी ह्यांची फालतूगिरी चालूच होती रस्त्यात. मग भजीवाल्या काकांना आमची दया आली आणि त्या काकांनी मग एका अजून एका काकांना आम्हाला जुवा बेटावर सोडा असं सांगितलं. मग त्या काकांनी आम्हाला जुवा बेटावर सोडलं. पोहोचलो बाबा जुवा बेटावर. सनसेट चुकला मात्र आयुष्यभर लक्षात राहतील असे किस्से घडले. म्हणजे परबला पहिल्यांदा भीती वाटत नव्हती कुठल्या तरी गोष्टीची आणि पनी घाबरलेली. भालेकर तर सदमा लागल्यासारखी बसली होती आणि बाजूला त्यांच्या एक अनोळखी काकी होत्या. त्यांना एवढं एम्बॅरेस झालेलं, पण तरी पण मी भंकस करतच होती त्यांची. बाय the way, हे काका जे होडी चालवतायत ना ते इतके गोड आहेत, म्हणजे आम्हाला खूप लेट झाला तरी ते लेटपर्यंत आमच्यासाठी थांबून होते. का आता सगळ्या मुली आहेत आणि सगळ्या सुरक्षित गेल्या पाहिजेत. ही कोकणातली माणसं आहेत ना, मला ह्यांची ही एक गोष्ट खूप भावते. म्हणजे प्रत्येक येणारा पर्यटक हा आपला घरातलाच कोणीतरी असल्यासारखी जी एक वागणूक आपल्याला मिळते. म्हणजे आमचं अचानक ठरलं की तिकडे जाऊन आपल्याला माडी प्यायची आहे आणि त्या काकांनी स्पेशली आमच्यासाठी झाडावरनं काढून की मिळणार तुम्हाला, थांबा आम्ही देतो, काहीतरी करतो, असं करून त्यांनी जे अरेंज केलं. आणि तिकडचा निसर्ग आणि बेटावरचं एक वेगळं गाव जिथे फक्त पस्तीसच घरं आहेत आणि ती घरं इतकी सुंदर आहेत, इतकं शांत आणि इतकं निवांत मला कुठेच नाही वाटलं जितकं मी त्या बेटावर एन्जॉय केलं.
खूप कमाल वातावरण होतं. थोडा काळोख पडलेला, पण तरी पण आम्ही खूप एन्जॉय केलं. आणि तिकडेही खाडी होती जी एक वेगळी शांतता देत होती. आमच्या गप्पांना एक वेगळं उधाण आलेलं. तिकडची घरं एक ऑथेंटिक आणि जुनी अशी एक वाईब देत होती, जी आम्ही खूप एन्जॉय केली. आणि आणि जुवा बेटावरून खूप सारी शांतता, निवांत आणि सगळं टेन्शन सोडून मग आम्ही जुवा बेटाला बाय बाय बोललो. खूप कठीण होतं तिकडनं निघणं, कारण आम्हाला कुणालाच तिकडनं जावंसं वाटत नव्हतं. इतकं सुंदर बेट होतं. बाहेर रात्रीची मला खूप भीती वाटते, पण स्वामी माझ्यासाठी त्यांचे रक्षक सगळीकडे पाठवतात. तसाच हा माझा नवीन मित्र जो पूर्ण रात्र माझ्या बाजूला बसून होता. दिवस दुसरा, ज्यासाठी आम्ही मैत्रिणी सगळ्या भेटलो होतो. आमची लाडकी मैत्रीण gossip क्वीन निकिता उर्फ निकुताई, आमच्या स्कूलमधली नाही आहे ती, पण आमच्या स्कूलच्या ग्रुपमध्ये तरीही ॲड झाली. शाळेतल्या गप्पा सुरू झाल्या की बंद करा रे, मला कंटाळा येतोय असं म्हणून बोलणारी. सगळं लोकेशन कसं फोटोजेनिक हवं आणि एस्थेटिकचा किडा घेऊन फिरणारी निकुताई. लग्न होतंय विश्वासच बसत नाहीये. ग्रुपमध्ये एक एक करून पोरी सासरी जात आहेत. आमच्यातली एक काकी भालेकर, आत्ता तुम्ही येताय, मग दोन तीन वर्षांनी तुमची मुलं येणार पिकनिकला, मग मी त्यांना कशी सांभाळेन, असं एक टिपिकल वाक्य म्हणते आणि आम्ही त्यावर सगळे हसलो. खूप छान वाटतंय, सगळे एकत्र ग्रो करतोय. Doctor, manager, I T, makeup artist, digital creator, MHADA office, वेगवेगळ्या क्षेत्रातून सगळ्या मोठ्या होतोय. Super proud of you my girls. अजून खूप एक्सप्लोअर करूया आणि धम्माल करूया.